विधानसभेच्या सभागृहात online rummy खेळणारे कृषिमंत्री Manikrao Kokate यांची खुर्ची वाचली आहे, पण त्यांना कृषी खात्यावर मात्र पाणी सोडावं लागलंय. कोकाटेंचं कृषी खातं आता दत्ता भरणेंना आणि भरणेंचं क्रीडा आणि युवक कल्याण खातं कोकाटेंना देण्यात आलंय. राजीनामा घेण्याऐवजी केवळ खातेबदल केल्यानं विरोधकांनी पुन्हा एकदा टीकेची झोड उठवली आहे. तर Rummy ला आता आंतरराष्ट्रीय दर्जा द्या असा टोला विरोधकांनी लगावलाय, पण कोकाटेंचं खातं बदललं असलं तरी उपमुख्यमंत्री अजित पवारांसाठी नामुष्की आहे असं बोललं जात आहे. तर walmik karad प्रकरणात Dhananjay मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागला आणि आता कोकाटेंचा राजीनामा घ्यावा लागला नसला तरी वादामुळे खांदेपालट मात्र करावा लागलाय.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि माझे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्त आणि नियोजन मंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय मला मान्य आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे माझी वाटचाल पुढे सुरू राहणार आहे.
तर कोकाटेंच्या उचलबांगडी संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणतायत तेही बघूया.
अजितदादा पवार आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि चर्चेअंती हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून त्यांचं खातं हे बदललेलं आहे, त्यांना दुसरं खातं दिलं आहे आणि कृषी खातं हे मामा भरणेंना देण्यात आले.
तर कोकाटेंच्या खातेबदलावर दमानिया, राऊत, हर्षवर्धन सपकाळ आणि विजयकुमार घाटगे नेमकं काय म्हणतायत बघूया.
नुसतंच एक पद बदलून दुसरं पद दिलं याला आपण कारवाई म्हणू शकतो का? आणि खरं क्रीडा विभाग जो त्यांच्याकडे दिला गेला, 2 वर्षात हा व्यक्ती 70 वर्षाचा होणार आहे. क्रीडा मंत्रीपद यांना देऊन यांना युवकांचा किंवा क्रीडा या गोष्टीशी यांचा संबंध काय? पण हे पद खाते वाटप जे झालं आता, ते पद बदलून यांना दुसरं खातं दिलं, तुम्ही त्याच्यात समाधान माना आणि गप्प बसा.
की तुम्ही rummy खेळता का, चला मग आता क्रीडा विभागाची जबाबदारी सांभाळा. आणि rummy या खेळाला आता आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता द्या, त्याला ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सहभागी करा, त्याला एशियाड स्पर्धेमध्ये सहभागी करा आणि आता rummy खेळणाऱ्या माणसाला शिवछत्रपती पुरस्कार आणि द्रोणाचार्य पुरस्कार हे maharashtra शासनाचे द्या.
नवीन क्रीडा मंत्री आहेत, त्यांना योग्य खातं मिळाले. आता खरं म्हणजे योग्य व्यक्तीला योग्य खातं आता मिळालेलं आहे, खरं का खेळण्याचं. मंत्रिमंडळामध्ये रिशफल होईल, यापेक्षा वेगळं घडण्याची मला काही आवश्यकता वाटत नाही.
शेवटी राज्य सरकारमध्ये जर असे चुकीचे लोक राहतील तर लोक रस्त्यावर उतरणार आहेत, जाब तुम्हाला विचारणार आहेत. परंतु आता काल जी रात्री तुम्ही ही घटना घडवून आणली आहे किंवा कृषी खातं काढलंय, क्रीडा खातं दिलंय, याच्याबद्दल राज्याच्या जनतेत मनात राग आहे ना. चुकीच्या लोकांना पोचतात तर राज्यातली जनता तुम्हाला प्रश्न विचारणार आहे आणि तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण सरकार म्हणून अजितदादा असतील आणि राज्याचे मुख्यमंत्री असतील यांनी स्पष्टीकरण दिलंच पाहिजे.